veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मातंग समाजाच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उबाठा गटाच्या युवा सेना विधानसभा संघटक उमेश भुजाडणे यांचा भाजपमध्ये प्रवेश. भारतीय जनता पक्षाचे नेते अरुणभाऊ अडसड यांच्या उपस्थितीत व धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या नेतृत्वात झाला पक्षप्रवेश. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून लहुजी शक्ती सेना मातंग समाज संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष तसेच शिवसेना उबाठाचे मातोश्री फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष उमेश भुजाडणे, संतोषराव वानखडे, अक्षयभाऊ तिरले, कृष्णाभाऊ सरकटे यांनी मातंग समाजाच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला आहे. धामणगाव रेल्वे तालुक्यात मातोश्री फाउंडेशन या सेवाभावी संस्थेचं कार्य अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवणं, विधवा निराधार महिलांना मोफत शिलाई मशीन वाटप करणे, गोरगरीब रुग्णांची नेत्र तपासणी करून मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून आणणे, बेवारस मृतदेहांचा अंत्यसंस्कार करणे, अपंगांना कृत्रिम पार्ट वापट वाटप करणे, महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी व्यवसाय प्रशिक्षण देणे असे अनेक समाज उपयोगी कार्य त्यांनी मातोश्री फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू केलं आहे. आमदार प्रताप अडसड यांच्या सर्वसमावेशक विकास धोरणावर विश्वास ठेवून त्यांनी भाजप या पक्षामध्ये प्रवेश केला आहे.